वंचित बहुजन आघाडीतर्फे मुख्यमंत्री यांना निवेदन. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. वंचित बहुजन आघाडी भंडारा जिल्हातर्फे भंडारा जिल्ह्यात गेल्या पाच दिवसात झालेल्या अतिमुसळधार अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडात घास हिरावला आहे. धान्याच्या कटप्ता अक्षरशः पाण्यात भिजल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला असून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी मध्ये वंचित बहुजन आघाडीने मागणी केलेली आहे. खरीप पीक अंतिम टप्प्यात असताना दिनांक चोवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबरला अचानक मुसळधार पावसाने हजेरी लावली. काहींनी कापणी केली तर काही शेतकऱ्यांनी धान सुकवण्यासाठी रस्त्यावर कडेला किंवा खुल्या जागेत पसरवले. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे सर्व धान खराब झाले, काही खाण्यायोग्य राहिले नाही. नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असून शेतकऱ्यांना ताबडतोब शेताचे पंचनामे करून ताबडतोब आर्थिक मदत हेक्टरी पन्नास हजार कसा देता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी भंडारा जिल्हातर्फे निवेदन देण्यात आले. निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शेषराज रामटेके, जिल्हा महासचिव डीजी रंगारी, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर सुनील जीवनतारे, जिल्हा सल्लागार धनगाल गडपायले, साकोली तालुका अध्यक्ष जगदीश रंगारी, प्रकाश पंचभाई, राजू टेंभुर्णे, प्रशिक मोटघरे, राहुल गजभिये, संतोष लांडगे, तालुका महिला अध्यक्ष शीतल नागदेवे, विश्वरत्न रामटेके, वैभव मोटघरे व भरपूर कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.